रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच News 24 सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
Chhatrapati Sambhajinagar railway station परिसरात दोन इसमांकडून एका व्यक्तीला बेदम मारहाण. रवींद्र वायकरांना मुंबई पोलिसांकडून क्लीन चिट, सर्व गुन्हे मागे. तमिळनाडूमध्ये बसपा प्रदेशाध्यक्ष आर्मस्ट्रॉंग यांच्यावर हल्ला, 6 आरोपींनी घरासमोरच केली हत्या. ऑगस्ट महिन्यात कोसळणार मोदींच्या नेतृत्वाखालील सरकार, इंडिया आघाडीतील बड्या नेत्याचा दावा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अटी शिथिल कराव्या यासाठी महिलांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मूकमोर्चा. महाराष्ट्र शासनाकडून लहान मुले व गर्भवती महिलांना देण्यात येणाऱ्या पोषण आहारामध्ये मृत सापाचे पिल्लू आढळल्याने जिल्हा परिषद कार्यालयावर मोर्चा. महाराष्ट्रात वीज कामगारांची प्रलंबित वेतनवाढ व्हावी यासाठी वीज कामगार कृती समितीने पुकारला संप. दीक्षाभूमी प्रकरणात ज्या कार्यकर्त्यांवर केसेस झाल्या त्या सर्व केसेसवर पुढची प्रक्रिया होणार नाही, प्रकाश आंबेडकर. देशाचे पंतप्रधान उत्साहाच्या ठिकाणी फोटो काढण्यात व्यस्त, मात्र हाथरस येथील घटनेकडे त्यांचे दुर्लक्ष, आनंद दुबे. कॅन्सरच्या उपचाराला पैसे नसल्यानं पती पत्नीनं आयुष्य संपवलं, 12 वर्षीय मुलीलाही विष दिलं, नागपुरातील खळबळजनक घटना. महिलांना स्वयंरोजगारासाठी ई पिंक रिक्षा योजनेचा विस्तार, राज्य सरकारची घोषणा. मंत्र्यांच्या वरदहस्ताने डांबर घोटाळा, बिलातून उकळले कोट्यवधी रुपये, जयंत पाटलांचा आरोप. पेपर फोडला तर होईल 1 कोटीचा दंड अन् 10 वर्ष कैद, विधानसभेत विधेयक सादर. ब्रिटनमध्ये 400 पार, भारतीय वंशाचे ऋषी सुनक यांना बसला नाराजीचा मोठा फटका. कार दुचाकीचा भीषण अपघात, एक ठार तर एक गंभीर जखमी, लातूर लामजना महामार्गावरील घटना. चिपळूणातील उड्डाणपुलाचे पिलर तोडताना घडला अपघात, त्यावर उभे असलेल्या 3 कामगारांपैकी दोघेजण 20 फुटावरून खाली कोसळले. 34 गावातील कर आकारणीबाबत पालकमंत्री अजित पवारांनी शब्द पाळावा, सुप्रिया सुळे. विश्वविजेते खेळाडू राहिले बाजूला, पक्षफोडेच पुढे पुढे, विजय वडेट्टीवार यांची खोचक टीका. ऐन पावसाळ्यात फेरीवाल्यांवर सुरू असलेली कारवाई तत्काळ थांबवा, नाना पटोलेंची मागणी. राहुल गांधींनी कॅटवॉक करायला आषाढी पालखी सोहळ्यात येऊ नये, भाजप नेते रणजित निंबाळकर यांची खोचक टीका. आसाममध्ये महापूर, 21 लाखाहून अधिक लोकांना बसला मोठा फटका, 62 जणांचा मृत्यू. मनोज जरांगे यांची आजपासून शांतता रॅली, मराठा आरक्षण जनजागृतीसाठी 13 जुलैपर्यंत रॅली काढणार.
शिवसेनेच्या नेत्यावर चौघांचा तलवारीने हल्ला, डोक्याला दुखापत, प्रकृती चिंताजनक. पुण्यात महिला वाहतूक पोलीस अधिकाऱ्याच्या अंगावर पेट्रोल ओतून जाळण्याचा प्रयत्न.